आहे आता कशाचा विकास करायचा आहे? कशाचा करायचा विकास सांगा.
ते कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे त्यांचं बारीक सारीक गोष्टीवर लक्ष नाही.
एक लाडका भाऊ योजना चालू केली बा त्यांनी.
गावचा विकास शून्य आहे, काय विकास झाला नाही.
5 वर्षामध्ये बदल झाला इथल्या गावचा असं वाटतं का?
काय काय नाही, काय नाही.
लाडक्या बहिणीचे पैसे का तुम्ही घेता काय घरचं काढून?
घरकुल घरचे मात्र त्यांच्या खात्यावर होतं, आम्हाला कधी.
पण ह्याच योजना पाठीमागच्या वर्षी काल नाहीत, आता निवडणुका म्हणून योजना आल्या का?
हा हा.
कायम नाही चालू राहणार. एवढे रक्कम सरकार कुठून देणार आहे?
2 महिने झालं, 2 महिन्यात उकलून गेलाय रस्ता.
जवळजवळ 2 कोटीचा निधी दिला आमच्या गावाला.
एवढे इलेक्शन झाल्यावर कोण द्यायला आलं हो?
हा.
कोण देत नसते.
एक प्रकारे महाराष्ट्र कसा मागे जाईल आणि आपला गुजरात कसं पुढे जाईल हे यांचं एक प्रकारचं एक नियोजन आहे.
काम करणाऱ्याला मदत करायलाच पाहिजे.
बरोबर.
तिथं काय आपल्याला रोडचा प्रॉब्लेम आहे हो.
दादा भालके हे मला वाटतं बहुसंख्य मतांनी निवडून येतील.
गावचा विकास बऱ्यापैकी झाला नाही अजून, काय एवढा विकास म्हणावा असा झाला नाही.
आणि पवार साहेब जो कोण उमेदवार देतील त्यातून जर आमचे नेते भगीरथदादा भालके यांना उमेदवार मिळाले तर आमचा विजय 100% निश्चित.
राज्य सरकारचं काम कसं आहे सध्या बघितलं तर?
चांगला आहे, चांगला करायला पाहिजे, मस्त वाटतंय, पण व्हायला नका.
हा.
शासन महिलांना प्राधान्य द्यायला लागलं.
नाही, इतकंच येईल की आता योजना लाभलेत नाही.
योजना आहेत पण हे आमचंच घेऊन आम्हाला देत.
हे काय, हे आता लाडकी बहीण योजना केली, हे बी काय टिकेल असं वाटत नाही आम्हाला.
त्यांचा एक आमदार म्हणतोय हा पैसे आम्ही जे पैसे खात्यावर सोडले ते जर मतदान आम्हाला उद्या येणाऱ्या निवडणुकीत जर मतदान नाही केलं ते पैसे आम्ही माघारी घेऊ. ही आमदाराची बोलण्याची भाषा झाली का?
समाधान आवताडे.
त्यांचं काम कसं आहे बरं?
एवढं काही काम नाही. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः पाणी इतके अपदा इथले, पाणीही नाही वापरायला नाही, प्यायला तर आम्ही विकत घेऊन पितोय.
विकास वगैरे झालाय काय वाटतंय का नाही?
अजून तर काय सध्या नाहीये असं आहे.
हा, विकासच नाही.
विकासच नाही मेन महत्वाचं म्हणजे.
हा.
विकास काम अजून काय एवढी झालेली नाही म्हणावा.
1000 मतदानाला 500 ते 400 बायका असतात. एवढ्या बायकांना पैसे सरकार देऊ शकतं का?
नमस्कार दर्शक हो, मी गिरीधर जगताप, जनलोकभूमी या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत मंगळवेढा गावातील हुन्नूर या ठिकाणी. तर एकंदरीत या भागाची परिस्थिती आणि एकंदरीत या गावच्या विकासाबद्दल आपण आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. गेल्या 5 वर्षामध्ये या भागाची परिस्थिती काय होती आणि सध्याची परिस्थिती काय आहे, एकंदरीत या सगळ्याच गोष्टीवर आढावा घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नेमकं गावच्या बाबतीत विकासाच्या संदर्भाने काय मुद्दे असतील ते आपण लोकांच्या माध्यमातून ऐकून घेऊयात लगेचच. नाव काय?
शिवाजी सावकाचांचं आहे.
इथलेच आहे. एकंदरीत आपण बघितलं तर तुमचं हुन्नर गाव आहे, बरोबर? आणि मंगळवेढा तालुक्यातलं एक मुख्य गाव, मोठं गाव म्हणून बघितलं जातं.
होय,
तर या भागाचा, या गावचा विकास वगैरे झाला असं वाटतंय का तुम्हाला?
झाला की नाही कसं
काय विकास काय झाला?
आहे. आता कशाचा विकास करायचा आहे? कशाचा करायचा विकास सांगा. काय करू द्या विकास तर? सरपंच, पोलीस पाटील हे गबाळ का खायचं आहे, गप बसायचं आहे, दुसरं काय असतंय.
रस्त्याची परिस्थिती भयानक आहे इथली.
की रस्त्याचे मंगळवेढापासून का आमचं गाव खाली इकडे पडवकरवाडी लास्ट बाउंड्रीवर आहे, कुठंच रस्त्याची सोयच नाही.
एक केलाय ती सगळा फेलच आहे. आता सध्या 2 महिने झालं, 2 महिन्यात उकलून गेलाय रस्ता. आता काय
रस्त्याचं चांगल्या दर्जाचं कामच होत नाही म्हणजे.
नाही झालेलंच नाही.
आवताडे इथले आमदार आहेत तुम्ही.
आता कोणाकडे त्याचं काय काय माहित आता.
आमदार तुमच्या आवताडे आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, आपण जाब विचारला पाहिजे ना, आहे का नाही?
हा हा होय. होय होय होय, बरोबर आहे.
या भागाची परिस्थिती गेल्या 5 वर्षामध्ये आणि सध्याच्या 5 वर्षामध्ये, सध्या आता जर बघितलं तर काय 5 वर्षामध्ये बदल झाला इथल्या गावचा असं वाटतं की आहे तसंच आहे म्हणजे काहीच नाही झालं.
काय काय नाही, काय नाही, आहे तसं, काय सुद्धा बदल झालेला नाही.
येणारी 2024 ची निवडणूक तोंडावरच आलेली, बरोबर? या भागात बघितलं तर इच्छुक भरपूर उमेदवार आहेत, म्हणजे तुम्हाला सगळंच माहिती आहे, भालके असतील, परिचारक असतील आणि पाटील असे भरपूर नाव आहेत.
होय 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 होय.
काय एकंदरीत 2024 ची काय परिस्थिती राहील?
आता सध्या तर काय नाही बघा, सुधारणा गावाचे कुठल्या ज्या मंगळवेढा धरून अलीकडे तर काय सुद्धा नाही, रस्ता नाही कुठलं, काय नाही कुठलं काय नाही.
काहीच. तुमच्या 24-25 गावच्या पाण्याचा प्रश्न होता सगळ्यात मोठा, तर सुटलाय का?
होय, पण 25% देखील झालेलं नाही, 25% देखील झालं नाही, उभा नाही झाला.
काहीच नाही. ही भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची तर लयच मोठी आहे. राज्य सरकारने योजना लागू केल्यात भरपूर या बऱ्याच दिवसामध्ये. एक लाडकी बहीण योजना तर सध्या लय लोकात गेलेली आहे. काय त्या योजनेचा काय फायदा लोकांना झालाय का? इथून पुढे होईल असं वाटतंय का?
एवढं 2 महिनेच होणार आहे, परत काय होणार आहे मग काय?
2च महिने म्हणताय का बरं? 2 महिने
एवढे इलेक्शन झाल्यावर कोण द्यायला हो, कोण देत नसते.
हा, कोणीच नाही, म्हणजे फक्त इलेक्शन पुरतंच गाजर दाखवलं, बाकी नाही. 2024 ला महाराष्ट्रात बदल होईल असं वाटतं का सध्या?
100% देणार नाही ती. आता पुढचं काय सांगायचं हो, काय सांगायचं पुढचं, काय सांगायचं? आता मागचं सांगतोय म्हणून काय पुढचं सांगायचं आहे?
तर तरी तुमच्या माणसाला एक आता तुमचं एवढं वय झालंय बरोबर, म्हणून बोलतो ना हो, असं असं होईल, असं असं.
काय सांगू शकत नाही बघा, पुढचं काय सांगू शकत नाही बघा. आतापर्यंत काय झालेलं नाही, पुढचं होणार आहे कशावरून काय काय कशावरून सांगायचं?
नाही पण कशावर सांगायचं खरं आहे, बरोबर. नाव काय?
नारायण कोरे.
इथलेच आहेत.
इथलेच आहेत.
एकंदरीत दादा आपण बघितलं तर तुमचा मंगळवेढा तालुका तुम्हाला येतो आणि विधानसभेला पंढरपूर मंगळवेढा दोन्ही एकत्र आहे.
मंगळवेढा. हां,
एकंदरीत तुमचं हुन्नूर गाव आहे, गावचा विकास वगैरे झालाय असं वाटतंय?
हो. गावचा विकास शून्य आहे, काय विकास झाला नाही, म्हणावं तितक्या पटीने झाला नाही. मुख्य बाजारपेठ आहे, त्या हिशोबाने विकास काय नाही.
बरं. समाधान आवताडे तुमचे इथले आमदार आहेत, त्यांनी काही कामं केली की नाही भागात?
आहेत की त्यांनी कामं केलेत, पण म्हणावं तितका त्यांना टाइम पण मिळाला नाही, म्हणावं त्यांनी काही काम पण केलं नाहीत. ते कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं त्यांचं बारीक सारीक गोष्टीवर लक्ष नाही. सर्वसामान्यांच्या अडचणी काय असणार आहेत त्यांच्यावर म्हणावं तितका त्यांना फोकस करता आला नाही.
दादा तुम्ही तरुण आहेत, बेरोजगारीची परिस्थिती देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा भयानक. महाराष्ट्रात जे प्रोजेक्ट आले ते गुजरातला गेलेत, काय काय कसं बघताय?
ते केंद्र सरकारचं हे आहे, म्हणजे केंद्र सरकारचे निष्क्रिय सरकार आहे ना मोदी, त्यांच्या हिशोबाने गुजरात स्वतः त्यांचं ग्राउंड लेवल आहे, होम पिच आहे, त्या हिशोबाने त्यांनी तिकडे नेले. त्यांचं काय नाही, मोदींचं नियोजन काय आहे, एक प्रकारे महाराष्ट्र कसा मागे जाईल आणि आपला गुजरात कसं पुढे जाईल, हे यांचं एक प्रकारचं एक नियोजन आहे, हेच धोरण चालू आहे.
हेच धोरण चाललं.
काय परिस्थिती काय राहील 2024ची निवडणूक आहे, बरोबर? आता आगामी 2-3 महिन्यावर आहे आणि यामध्ये तुमच्या दोन्ही तालुक्यामध्ये बघितलं तर इच्छुकांची गर्दी सुद्धा भरपूर आहे.
हा हा,
म्हणजे आवताडेंचं नाव चर्चेत आहे, भालकेंचं नाव आहे, अभिजित पाटील आहे, धोत्रेंचं नाव आहे, परिचारक, असे भरपूर गट मोठा आहे.
बरोबर आहे.
काय एकंदरीत परिस्थिती काय राहील असं वाटतं 2024?
2024ला आमचे नेते भगीरथदादा भालके हे मला वाटतं बहुसंख्य मतांनी निवडून येतील, मोठ्या फरकाने.
कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे आता?
त्यांचे वडील स्वर्गीय लोकनेते आमदार भारतनाना भालके हे मला वाटतंय 15 म्हणजे 3 टर्म आमदार होते, 10 वर्ष आणि मला वाटतं त्यांचं एका वर्षानं अकाली निधन झालं 2 वर्षानंतर, म्हणजे 12 वर्ष.
बर बर हा.
त्या वर्षात सर्वसामान्य जनतेची जी जोडली त्यांची नाळ आहे, सर्वसामान्य आणि त्यांच्याविषयी असं नेता वगैरे असं काय नव्हतं. जो माणूस आहे आपला प्रथम तोच माझा नेता आणि तोच माझा पुढारी असतो समजून जे लोकनेते भारतनाना आमदार भालके काम करत होते त्या जोरावर भालके गटाला अजून सुद्धा मला वाटतं सहानुभूती भरपूर आहे.
भरपूर आहे.
हा,
आता बघितलं तर अभिजित पाटलांचं सुद्धा म्हणतात की मी सुद्धा निवडणूक लढणार आहे शरद पवारांच्या गटाकडून, परत भालके सुद्धा आहे. कसं याकडे काय परिस्थिती आहे?
एक मेन बघता देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांना आता तुम्ही मला वाटते माझ्याविषयी जास्त फिरताय, लोकसभेला बघितले पवार साहेबांना जशी सहानुभूती आहे, येणाऱ्या विधानसभेला सुद्धा पवार साहेबांविषयी सहानुभूती भरपूर होणार आहे. आणि पवार साहेब जो कोण उमेदवार देतील त्यातून जर आमचे नेते भगीरथदादा भालके यांना उमेदवार मिळाले तर आमचा विजय 100% निश्चित आहे.
100%. सरकारने योजना पण लागू केली आहे सध्या. राज्य सरकारकडे बघितलं तर लाडकी बहीण योजना म्हणा किंवा विविध नमो किसान शेतकरी योजना आहे, या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळतोय काय, त्याचा फायदा किती दिवस होईल, कसं बघताय याकडे?
हां, योजना आहेत पण हे आमचंच घेऊन आम्हाला देतात. आणि त्यांचाच एक आमदार आहे, त्यांचा एक आमदार म्हणतोय हा पैसे आम्ही जे पैसे खात्यावर सोडले ते जर मतदान आम्हाला उद्या येणाऱ्या निवडणुकीत जर मतदान नाही केलं ते पैसे आम्ही माघारी घेऊ. ही आमदाराची बोलण्याची भाषा झाली का?
बरं
ही मग एक सर्वसामान्याशी तुम्ही सर्वसामान्य नागरिकाच्या भावनेशी तुम्ही खेळताय का? मग ही एक तरी योजना द्यायचं, एका हाताने द्यायचं आणि एका हाताने घ्यायचं तुमचं काम चालू आहे का?
बरं.
सर्वसामान्य नागरिक म्हणून मला हाच प्रश्न पडतोय. एक तर तुम्ही देताय आणि पण लगेच बोलून पण दाखवताय. 1500 आमचं काय घर चालणार आहे का? आमच्या गरजा अनेक आहेत.
बरोबर.
तुम्ही देणार 1500 तुम्ही देणार. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो, एक धरून चाला. एक सर्वसामान्य महिला, आता समजा तुम्ही नोकर आहे किंवा मी नोकर आहे, आता एखाद्या घरात जर आपण एखाद्या महिलेला एखाद्या पुरुषाला एक 15,000 पगार असला, तो पगार जर 15,000 महिलेकडे दिला तर ती म्हणजे घर संसार चालवण्यासाठी ही येते, नाकीनऊ येते.
बरोबर
आणि तुमची 1500 तुम्ही मेणबत्ती कुठं लावा लागलाय हे सुद्धा सांगणं तितकं महत्वाचं आहे ना.
बरोबर.
योजना आहेत, सगळं आहे, सगळं आहे माहित आहे, पण ह्याच योजना पाठीमागच्या वर्षी काल नाहीत. आता निवडणुका म्हणून योजना आल्या का?
हा हा.
भयानक, म्हणजे सामान्य माणसाची खूप अडचणी आहेत त्या सोडून.
हा, भरपूर अडचण.
गावच्या विकासासंदर्भात रस्त्यात आपण बघितलं तर रस्त्याची परिस्थिती सुद्धा म्हणजे
मला वाटतंय आतापर्यंत एक 2-1 वर्ष झालं निधी आणला, हे आणला म्हणून आता बोर्ड, डिजिटल बोर्ड लावले. त्यानंतर एक वर्षभर काम थांबलं. आता कुठं तर मला वाटतंय नंदेश्वरपर्यंत काम चालू झालंय. आता इथून पुढचं पण काय काम होईल का नाही ह्या शाश्वती नाही. आणि आता मला वाटतं एक 2-2.5 महिन्यात लोकसभे हे लागणार आहे, आपल्या विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे. आणि त्या आचारसंहितेत जर एकंदरीत काम जवळ काम मला वाटतं 100% अडकते आणि अडकलं का ही ह्याच बाहेर मतदान मागणार आहेत. आणि इकडची जनता सर्वसामान्य भोळी बाबडी जनता, ह्यांना काय वर रस्ता होणार आहे ना, म्हणजे काय झालंय आमच्या कोणी बी यायचं ना आम्हाला सर्व म्हणजे स्वप्नांचं गाजर दाखवायचं आणि ती लोक आमचं ऐकते ना, असं झालं, असं विषय आहे.
बदल होणार निश्चित असं तुमचं म्हणणं आहे.
100% बदल होणार. आणि बाकी सगळ्या सर्व समस्या आहेत, कोणत्या गोष्टी घ्या तुम्ही, आरोग्य विभाग घ्या, कोणती बी घ्या, सगळ्या सगळ्या तसंच आहेत. आज मला वाटते आमच्या गावात आरोग्य विभाग केंद्र आहे. मला वाटते आज 3 ते 4 वर्ष झालं त्या दवाखान्याला निवासी हे नाही, स्टाफ नाही. एक ॲडिशनल चार्ज दिलेला माणूस आहे, तो कधी येतोय कधी येत नाही काय नाही. मला वाटते आमचे अनिल सावंत आहेत, हां, तानाजी सावंतचे पुतणे अनिल सावंत आहेत, त्या सध्या तानाजी सावंत त्या आरोग्यमंत्री आहेत.
तानाजी सावंत आहेत.
त्यांचा पुतण्या इथं असताना त्यांचा पुतण्या पण आमदारकीला उभा राहायचं म्हणतोय विधानसभेला. त्यांचा पुतण्या सुद्धा अशा सर्वसामान्य गोष्टीवर करणं म्हणजे काम करू शकला नाही. असे अनेक प्रश्न आहेत,
ती सुटली पाहिजे.
सुटले पाहिजे.
नमस्कार मॅम.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
धर्मा गजानन धारेकर.
इथलेच आहे तुम्ही?
इथले ते.
आता आपण बघितलं तर हे तुमचं हुन्नर गाव आहे, बरोबर?
हो, बरोबर आहे.
या गावचा विकास वगैरे काय झालाय असं वाटतंय का नाही?
असं काही झाला नाही, म्हणावं असं नाही.
काहीच नाही. तुमचे आमदार कोण आहे?
समाधान आवताडे.
त्यांचं काम कसं आहे बरं?
असं एवढं काही काम नाही आहे.
नाही. आता सध्या बघितलं तुम्ही तर या गावामध्ये म्हणजे रस्त्याची परिस्थिती असू द्या, पाण्याची परिस्थिती, प्यायच्या पाण्याची असू द्या किंवा वापरायच्या पाण्याची, शेतीला पाणी लागतंय, काय आहे का नाही तसं काय?
पिण्याची आता पावसाळ्यामध्ये हिरीचं आता पावसामुळे असल्यामुळे आहे. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः पाणी इतके अपदा इथले, पाणीही नाही, वापरायला नाही. आणि प्यायला तर आम्ही विकत घेऊन पितोय.
एकतच.
विकत म्हणजे असं फिल्टरचं खाजगी आहे ना, असं पितो.
हा, बरोबर. सध्या तुमच्या मतदारसंघात बघितलं, <clears throat> पंढरपूर मंगळवेढा येतो तुम्हाला, बरोबर?
हां, बरोबर आहे.
तर या मतदारसंघाचं नेतृत्व समाधान आवताडे करतात.
हो,
आता आगामी 2024 ची निवडणूक आता 2-3 महिने आलेलीच आहे.
आलेले
या मतदारसंघात भालकेंचं नाव आहे, पुढं समाधान आवताडे आहेत, परिचारक आहेत, अभिजित पाटील आहेत, धोत्रे आहेत, अशी भरपूर नावांची यादी आहे.
आहे.
काम कुणाचं चांगलं वाटतंय, कोणता नेता काम चांगलं करू शकतो?
आता कसं माहिती आहे का, आता ह्याच्या अगोदर कुणी काय केलं नाही, आता कुणाचं काम करतोय असं ते समजायचं.
हम्म.
आता आपण कुठला तर ते काय म्हणून आम्ही द्या, निवडून द्या, आम्ही काम करतो असं म्हणणार.
हम्म, हम्म. बरोबर. हा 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 हा, बरोबर बरोबर बरोबर.
होय, आता आपल्या त्यांचं काय काम माहीत आहे का?
खरंय खरंय. हा हा हा
हां, निवडून द्यायचं सर्व काय म्हणणार, आम्ही काम करतोच म्हणत असतात.
हा हा हा, बरोबर. नाही, खरंय.
मग त्यांना निवडून दिलं तर ते काम दिल्यानंतर करणार आहे ना, करा नंतर अधूर करणार आहे नाही.
हम्म. नाही नाही, बरोबर.
हं.
पण आपल्याला एक अपेक्षा वाटते की हा माणूस चांगला आहे बाबा, प्रामाणिक आहे, करू शकतो काम.
असं कोणाचंही करू शकत नाही, कोण करू शकत नाही विकास.
कोणीच नाही. <laughs> नुसते आमदार होऊन जाऊन निघून जाते.
त्यांच्या त्यांचा पुरतं बघत राहतात. हो,
बरोबर बरोबर. काय एकंदरीत आता बघितलं तर युतीचं सरकार महाराष्ट्रात आहे, बरोबर? भाजप शिंदे गट असणं, अजित पवार त्यांच्या सोबत आहेत.
हे माहिती
त्यांनी सध्या एक योजना लागू केली, लाडकी बहीण योजना आणि विविध योजना आहेत. त्याचा फायदा होतोय शेतकऱ्यांना, सामान्यांना, महिलांना, काय होतोय का? आणि ही योजना लागू राहील असं वाटतं?
होते. आता कसं आहे, पैसाही कुठल्या माणसाला नको आहे का?
बरोबर. हा.
त्या फायदाही होणारच हो.
हम्म, हम्म.
चार पैसे आता तुम्हाला कुठून नाही मिळत आणि ते पैसे मिळतील म्हणलं की ते फायदाच असणार की.
हम्म, हम्म. बरं बरं. काही कायम चालू राहील असं वाटतं तुमच्या मनामध्ये का राहावं?
काय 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 कायम नाही चालू राहणार.
हम्म,
एवढे रक्कम सरकार कुठून देणार आहे?
हम्म,
देतील? ही योजना ही तात्पुरतीच राहणार.
हम्म.
ही इलेक्शनच्या ह्याच्यामुळे झालेली इलेक्शन आहे.
निवडणुकीसाठी चालू केली म्हणायचं.
100% कुणालाही समजतं.
हा, हा.
अहो तुम्ही विचार करा, त्या पहिल्या त्या म्हाताऱ्या बायांना इकडं तिकडं ते हे असतंय ढोल, ती पैसे माणूस बरेच दिवस तटते.
हम्म. ढोल. हम्म. हा हा.
ती गावात कुठे 5-10 5-10 लोक असतात, लय लोक नसतात, त्यांना पैसे मिळायला मुश्किल होते.
बरोबर. हम्म, हम्म,
आणि ही तर एका व्यक्तीला 15,000 रुपये, तर गावात किती व्यक्ती आहेत?
हम्म,
मतदारसंघ मतदारामध्ये निम्म मतदार असते.
हम्म,
18 वर्ष पूर्ण झाल्याची लोकांची तर यादी काढली तर किती असते?
हम्म,
1000 मतदानाला 500 ते 400 बायका असतात.
हम्म.
एवढ्या बायकांना पैसे सरकार देऊ शकतं का?
बरोबर बरोबर.
कशातनं देणार आहे?
नाही, खरं आहे, खरं आहे. ते पण आहेच की कुठून देणार आहे पैसे?
कुठून देणार
भयानक आहे.
नाही काय? मग हे राहील थोडे दिवस, मी नाही म्हणणार नाही, पण त्याला काहीतरी ती योजनेला ते पैसे यासाठी काय तर मार्ग पाहिला का नाही?
बरोबर बरोबर. एवढी रक्कम यायला पाहिजे, निधी यायला पाहिजे.
एवढा थोडे का महाराष्ट्रात थोडे आहेत का?
बरोबर.
एवढी रक्कम कुठून येणार आहे? कशी देणार ते?
युतीचं सरकार हे राहील महाराष्ट्रात का पुन्हा महाविकास आघाडी सरकार येईल असं वाटतं?
तसंही हे आता काय आपल्या एका गावावर नसतं का?
एका माणसावर, सामान्य माणसाची भूमिका काय?
सामान्य माणसाची काय असं बदल असं करावं असं वाटतच असते की प्रत्येक माणसाला काय वाटतं, ह्या सरकारनं आतापर्यंत काय केलं नाही तर आपल्याला बदल केल्यानंतर काय तर होईल का, असं माणसाच्या प्रत्येक आशा आहेत की.
बरोबर. हा. काय तुमचं?
विनोद लवटे.
इथलेच आहे का?
हो.
काय दादा, मग तुमचं हुन्नर गाव आहे, बरोबर? काय इथला विकास वगैरे झालाय काय वाटतंय का नाही?
बरोबर आहे. अजून तर काय सध्या नाही आहे <laughs> असं आहे.
हा, विकासच नाही.
विकासच नाही मेन महत्वाचं म्हणजे असं आहे.
हा हा. तरुण आहे दादा, बरोबर?
हो.
आता कॉलेजला जात असेल की?
हो, आहे कॉलेजला.
हा, काय सध्या काय शिकतोय?
डिप्लोमा करतोय.
डिप्लोमा.
हो.
काय बेरोजगारीची परिस्थिती सुद्धा देशात भयानक आहे, कसं बघतोय बरं याकडे?
तर काय करणार आहे, भरपूर आहे, आपण मान्य करतो, कारण असं आहे आपला भारत देश आहे.
हम्म,
सध्या स्वातंत्र्य झालाय खरं आहे, पण कसं आहे, बेरोजगार संख्या जास्त वाढली आपल्या गावात देशामध्ये.
हम्म, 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 हम्म.
तरुण वर्ग आहे सध्या, म्हणजे त्यांना नोकरी मिळत नाही वगैरे असं, म्हणजे जे जास्त संख्या लोकांची आहे अशी आहे.
बरं बरं. हा. हम्म. आता इथले आमदार आहे समाधान आवताडे, त्यांचं काम कसं आहे बरं?
असं आहे त्यांचं. हो. सध्या त्यांचं काम तर आहे, पण रस्ता रस्ता चालू आहे आपला करायचा, त्यांच्या मार्फतच आहे असं आहे.
हा हा. बरं.
नमस्ते.
नाव काय म्हणले?
असलम मुलांनी इथले.
इथलेच आहेत का? आपण बघितलं तर तुमचं हे हुन्नर गाव आहे, बरोबर?
हो.
आणि मंगळवेढ्यात गाव आहे, बरोबर?
हम्म.
तर या गावचा विकास वगैरे काय झालाय असं वाटतंय का तुम्हाला काय?
विकास काम अजून काय एवढी झालेली नाही म्हणावं.
हा, झालेलं नाही. तुमच्या भागाचे आमदार कोण आहेत?
समाधानदादा आवताडे.
त्यांचे वगैरे काम वगैरे काय?
कामं आहेत चालले त्यांची बऱ्यापैकी आहेत.
या भागात कुठला विकास निधी दिलाय त्यांनी, जे काम झालंय असं काय आहे का?
आहे, तेवढं काय आपल्याला लय माहीत नाही होत त्यातलं.
तर पण गावचा विकास झालाय का? जाऊ द्या, बाकीचा काय विषय असेल ते विषय.
गावचा विकास बऱ्यापैकी झाला नाही अजून, काय एवढा विकास म्हणावा असा झाला नाही.
हम्म,
अजून भरपूर कामं बाकी आहेत.
हम्म. सामान्य माणसाच्या काय सध्या अडचणी आहेत तिथल्या?
तिथं काय आपल्याला रोडचा प्रॉब्लेम आहे हो.
हम्म,
मंगळवेढा जायला रोड काय नाही, रोडचं जरा काम झालं पाहिजे. आता चालू केले म्हणते ती, अजून पूर्ण झालं नाही रोडचं काम.
हम्म. पूर्ण झालं नाही. राज्य सरकारचं काम कसं आहे तुमच्या बघितलं तर?
चांगलं आहे, चांगलं.
हम्म. सध्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्यात, बरोबर?
भरपूर.
सध्या आपण एक योजना महाराष्ट्रात सुरू आहे, लाडकी बहीण योजना म्हणून.
हो,
त्या योजनेचा लाभ होतोय का लोकांना त्याचा?
होतोय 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 होतोय.
महिलांना काय त्याचा फायदा काय वाटतो बरं?
फायदा काय आता, हे कायमस्वरूपी टिकलं पाहिजे एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
हम्म.
तात्पुरतं आहे का कसं आहे काय माहित.
टिकेल असं वाटतंय का?
काय आता शासनाचं मला शासन शासन काय करते त्याच्यावर.
बाय. काय शासनाच्या कुठल्या योजनेचा लाभ घेताय का नाही तुम्ही?
आम्हाला सध्या तर शासनाचं शेतकरी त्या 2000 रुपये तेवढे पेन्शन येते, दुसरं काय नाही.
हम्म. परवडत आहे का?
हम्म?
परवडत आहे का तेवढं?
2000 काय परवडते हो, 2000 परवडत नाही काहीच.
मग हम्म.
पण आता काय शासन देतं तेवढंच म्हणल्यावर घ्यायचं
बरोबर आहे. महिलांसाठी योजना जास्त केल्यात का बरं तसं असावं? म्हणजे लाडकी बहीण योजना महिलांसाठी, लेक लेक आहे अजून एक योजना, ती पण महिलांसाठीच आहे.
शासनानं. हम्म. हाफ तिकीट केले त्यांना.
हाफ तिकीट महिलांसाठीच केलं आहे.
हा,
त्याच्यानंतर बऱ्याच काही गॅसची जी आहे ती पण महिलांसाठी, म्हणजे सगळ्याच योजना महिलांसाठी केल्या आहेत.
ते महिलांचे नाव आहे, महिलांसाठी आहे.
कसं बघताय तुम्ही याकडं?
शासन महिलांना प्राधान्य द्यायला लागलं.
हम्म. पुरुषांना नाही दिल्या?
<laughs>
पुरुषांना काय ते वारं सोडलंय का काय?
वाऱ्यावर सोडलं, असंच झालं, असंच झालं.
हा, पुरुषांची काय अडचण आहे बाबा सरकारला? हा? हा?
काय माहित आता, <laughs> त्यांनाच माहित, त्यांनाच माहित.
हा? आहे का नाही? एक लाडका भाऊ योजना चालू केली बा त्यांनी.
हम्म. <laughs> करायला पाहिजे, मस्त वाटतंय, पण व्हायला नको का.
हा, आहे का नाही?
हा.
तर बाकी
हे काय, हे आता लाडकी बहीण योजना केली, हे बी काय टिकेल असं वाटत नाही आम्हाला.
हम्म. मग काय निवडणुकीपुरती केली असं वाटतंय?
प्रत्येक आता असंच असंच असणार, असंच असणार.
हा, बरोबर आहे.
हम्म.
बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय चाललंय? तुमचं नाव काय?
हे काका मिस्कर ममदाबाद.
इथलेच आहे तुम्ही? हा, गावचा काय विकास झाला का नाही तुमच्या? काय काय झालंय बरं?
होय होय. काय बरेच काम केले ते.
काय काय झाले बरं?
सभा मंडप झाले, डांबरी रोड झाले, पाणी झाले, पाणी टाकी झाल्या.
हम्म. हा, कुणी केलंय? कुणी केलंय?
आमदार केले.
चांगलं काम आहे त्यांचं.
चांगलं आहे आमच्या गावाबद्दल.
या भागात चांगलं काम केलंय म्हणा त्यांनी.
होय, आमच्या गावाबद्दल चांगला आहे.
हम्म. 2024 ची निवडणूक आहे आता.
चांगला आहे.
भालके तिकून बाशिंग बांधून वायत आवताडे परिचारकांनी तर दंड ठोपटलेत.
दादा गेला की चांगला आहे, चांगला आहे.
हा, कोण
मग आमदारचं काम चांगलं आहे म्हणलं.
चांगलं आहे का?
बर, आता सरकारने योजना लागू केल्या, तुमचं वय काय आता?
एक 70 आहे, 65 70 आहे.
70 आहे. तुम्हाला ST आहे का नाही मोफत?
आहे की.
हा, करून घेतलं वाटतं तुम्ही 75.
नाही येते मग.
हा हा, मोफत आहे काय? सरकारच्या योजनांचा लाभ घेताय का नाही तुम्ही काय?
सरकारच्या योजना आहे, लाडकी बहीण आहे, शेतकरी आहे, त्या रोजगार हमी आहे त्या.
हा हा, लाडक्या बहिणीचे पैसे का तुम्ही घेता काय घरचं काढून?
घरकुल घरचे बात त्यांच्या खात्यावर होतं, आम्हाला कधी.
हा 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 हा.
चांगलं काम आहे.
सरकारचं काम चांगलं आहे काय?
होय. जवळजवळ 2 कोटीचा निधी दिला आमच्या गावाला.
बर, 2 कोटी दिले कुणी आमदार आवताडेंनी?
होय. हा, चांगलं, एक नंबर, एक नंबर.
चांगलं काम करतात म्हणायचं ते. हम्म. परिचारकांनी दंड थोपटलेत म्हणतात निवडणुकीत.
नाही, ते कोणी जर चोपडलं पण काम त्यांनी केले नाही आमच्या भागात.
बर,
काम करणाऱ्याला मदत करायलाच पाहिजे.
बरोबर, काम करण्यास मदत करायची.
होय होय.
सरकार येईल असं वाटतंय की युतीचं सरकार येईल का परत महाविकास आघाडीचं येईल असं वाटतंय?
नाही, युतीच येईल की आता योजना लाभलेत नाही.
हम्म हम्म
लाडकी बहीण म्हणा, घरकुल म्हणा, मोदी आवास आहे, विहिरी आहेत.
हम्म. लोक म्हणतात ती योजना आपले ह्याच्यापुरती चालू केली म्हणतात.
नाही करणार की आता बंद कशी करता येते? एकदा चालू केल्यावर बंद होणार नाही ना.
हा, चालू केली, चालूच राहणार.
चालूच राहणार की आता मागं चालू केले, कुठं बंद केले?
हम्म हम्म. चालूच राहील म्हणा.
बंद केलं तर पुन्हा सरकारला हे नाही, पुन्हा टीका आहे की त्यांच्यावर.
हम्म. बरोबर बरोबर.
मग आता मागे जी योजना केलेल्या त्या कुठं बंद केलेल्या?
होय, नाही गेल्या.
हां, करणार.
मग सरकार येईल म्हणा युतीचं परत.
ये.